मिलवर आज ब्रेकफास्ट रेसिपी बनवते आहे पोहे. त्याचे साहित्य: टमॅटो, कोथिंबीर, कांदा, हिरवी मिरची, लिंबू आणि हे कढीपत्ता, शेंगदाणे आणि पोहे भिजवून घेतलेले. तर बनवते मी. 3 चमचे तेल. तेल गरम झाल्यानंतर शेंगदाणे आधी कडक करून घ्यायचे, तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे. तेल गरम झाले, आता शेंगदाणे फ्राय करून घेते मी. शेंगदाणे आता फ्राय झाले, ते आपण काढून घेऊ. फोडणीला टाकला, त्यामध्ये कांदा घालायचा आणि कांदा लाल होईस्तोवर भाजायचा. लाल भाजलाय, आता त्यात मिरची घालून घेते. मिरची जरा थोडीशी हे करते, भाजून घेते. मिरची परत आली ना की लगेच हळद टाकायची, मीठ टाकायचं आणि टमॅटो लास्ट लास्ट टाकायचे. मी तुम्हाला दाखवते. आता मी थोडीशी कोथिंबीर टाकली त्यामध्ये. कोथिंबीर मी वरण टाकणार आहे नंतर. थोडीशी मिरची भाजली, आता हळद लगेच मी मिक्स करते त्याच्यामध्ये. लगेच चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. मीठ पहिल्यांदा काय घ्यायचं, थोडंसं टाका. तुमचे पोह्याचा अंदाज बघून परत जर वाटलं तुम्हाला कमी जास्त तर टाकू शकता तुम्ही चवीनुसार. तर थोडीशी चव येण्यासाठी साखर टाकायची, थोडीशी टाकायची. आता हे चांगलं सगळं फ्राय झालंय. आता आपण पोहे मिक्स करून घेऊ.
बघा, मी मिक्स करून घेतले सगळं आता व्यवस्थित एकजीव. आता टोमॅटो घालणार आहोत आपण. टोमॅटो असं हे करायचं आणि फक्त वाफेवरती त्याला हे करायचं टोमॅटो. आता टोमॅटो कोणाला आवडतो, कोणाला नाही आवडतो, ऑप्शनल आहे. टाकायचा असला टाका, नाही तर ज्यांना नसेल आवडत तर नाही टाकलं तरी चालतंय. आता हे बघा, हे असे पोहे टाकायचे त्याच्यावरती आणि एक वाफ काढून घ्यायची. आता 2 मिनटं वाफ काढून घेऊ. ठीक आहे.
कशाला बोलली ग?
आता मी टोमॅटो आतमध्ये घातला होता वाफ हे करायला. आता बघा तो कसा झालाय. फक्त नुसता तो असा हे झाला पाहिजे, म्हणजे कसं उकडल्यानंतर कसं होतं बॉईल केल्यावर तसा टोमॅटो दिसला पाहिजे. पूर्ण असं गाळ पण नाही करायचा, कारण तो पोह्यामध्ये मग पोह्यांची चव सगळी बिघडते. असं कच्चं, जरा कच्चंच टोमॅटो छान लागतो पोह्यामध्ये खायला. तुमच्याकडे कसं आवडतं ते सांगा मला कमेंट करून. अशा पद्धतीने पोहे मी सर्व केलेत आणि खोबरं वरनं थोडंसं खोबरं पण टाकले भुरभुरले. तुम्हाला आवडत असेल तर करा, टाका, नाही तर असं कोथिंबीर घालून जरी खाल्लं तरी चालतंय. Thank you.